श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर गुरुदेव दत्त महाराजांची किंवा कुठल्याही देवाची सेवा करत असताना अत्यंत महत्त्वाचा म्हणजे संकल्प करणे. तर जर संकल्पाशिवाय जर आपण कुठली सेवा करत असतो ना, तर अनेकदा आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. आणि मुळात संकल्प केल्याशिवाय कुठली सेवा ही परमेश्वराच्या चरणी रुजूच होत नाही. त्यामुळे संकल्प करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मग संकल्प करत असताना कसा करायचा याची माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण तुम्ही जर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्ही कोणती सेवा करता हे कमेंटमध्ये सांगा. तर आता संकल्प कसा करायचा? संकल्प करत असताना कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत? तर आता संकल्प करत असताना आपण कुठलीही सेवा करत असताना, मग दत्त महाराजांची असू दे किंवा आणखी कोणत्या देवाची असू दे, मग गुरुचरित्र पारायण असू दे, स्वामीचरित्र असू दे किंवा आणखी कुठली सेवा असू दे, ही सेवा करत असताना संकल्प कसा करायचा? तर ज्यावेळी आपण सेवा करायला सुरुवात करणार आहे, जर समजा आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणार आहोत, जर आपण ठरवलं आहे की गुरुचरित्र ग्रंथाचं आपण पारायण करणार आहे किंवा स्वामीचरित्र ग्रंथाचं पारायण करणार आहे, तर या सेवेमध्ये ज्यावेळी मांडणी करून सेवा करण्यासाठी आपण सुरुवात करणार असतो त्यावेळी पहिल्यांदा आपल्याला संकल्प करायचा आहे. फक्त पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. मग पुढे आपल्याला संकल्प करण्याची गरज नाही. ती सेवा पूर्ण होईपर्यंत पुढे आपल्याला संकल्प नाही करायचा, फक्त पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. मग संकल्प कसा करायचा? तर संकल्प करण्यासाठी काय काय लागेल? तर आपल्याला स्वच्छ पाणी लागेल, आपल्याला हळद कुंकू लागेल, थोडी अक्षदा लागेल, एक फूल लागेल आणि आपल्याला रिकामं एक लहानसं भांडं लागेल. या सगळ्या गोष्टी आपल्याला संकल्प करताना लागणार आहेत. मग संकल्प करत असताना जिथं आपण मांडणी केली आहे तिथं बसून आपण डाव्या हातानं उजव्या हातावर थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद कुंकू टाकायचं आहे, त्यामध्ये थोड्या अक्षदा टाकायच्या आहेत, एक फूल ठेवायचं आहे आणि दत्त महाराजांसमोर स्वामींसमोर तो हात आपल्याला असा धरायचा आहे आणि मनातल्या मनामध्ये आपल्याला संकल्प करायचा आहे. मग तुम्ही मोठ्यानं बोलूनसुद्धा संकल्प करू शकता. आणि संकल्प करताना काय बोलायचं आहे की सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र जर एखाद्या वेळी म्हणजे एखाद्याला म्हणता येत नसेल किंवा लक्षात राहत नसेल तर त्यांनी काय करायचं, ओम श्री गणेशाय नमः, नंतर श्री कुलदेवताय नमः, श्री गुरुदेवाय नमः असा आपल्याला नमस्कार प्रत्येक देवाला करून घ्यायचा आहे. श्री वास्तुदेवताय नमः, श्री ग्रामदेवताय नमः, श्री स्थानदेवताय नमः.
आणि अशा प्रकारे आपल्याला सर्व देवांना नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपलं नाव सांगायचं आहे आणि आपलं नावाचा उच्चार करायचा आणि आपलं गोत्र सांगायचं. अनेक वेळा आपल्याला आपलं गोत्र माहीत नसतं, मग अशा वेळी काय करायचं तर काश्यप गोत्र असं सांगायचं. मग मी काश्यप गोत्रातली आहे किंवा काश्यप गोत्रातला आहे आणि मी अशी अशी सेवा करणार आहे, मग तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण व्हावी अशी विनंती तुम्ही महाराजांना करा, दत्त महाराजांना करा, स्वामी समर्थांना करा. आणि मी जी काही सेवा करणार आहे ती माझ्याकडनं तुम्ही करून घ्या आणि माझ्या मनातली इच्छा पूर्ण करा अशी विनंती तुम्ही स्वामी समर्थांना, दत्त महाराजांना करा. असं करून झाल्यानंतर ते पाणी जे आहे ते तुम्हाला तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. असं 3 वेळा करायचं आहे. अशा पद्धतीनं संकल्प करायचा आहे. आणि संकल्प करून झाल्यानंतर तुम्ही जी काही सेवा करणार आहात ते करायचं आहे. बघा, नक्कीच तुम्हाला कुठल्याही सेवेचं फळ नक्कीच मिळेल. त्यामुळं संकल्प करा, कुठलीही सेवा करत असताना संकल्प करा आणि नंतर ती सेवा करा. बघा, तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त.